ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महापालिकेचं पथक आलं, चर्चा केली आणि निघून गेलं. 24 तासाच्या नोटीसनंतर अतिक्रमणावर हातोडा. श्रद्धा अकॅडमीचे सर्वेसर्वा आप्पासाहेब तांबे यांनी खुल्या भूखंडावर केलेलं अतिक्रमण जमीनदोस्त करण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या पथकाला हात हलवत परतण्याची नामुष्की उडवली. पथकातील अधिकारी आणि तांबेच्या हस्तकांमध्ये कोपऱ्या कोपऱ्यात मानाखाली घालून चर्चेच्या फेऱ्या झाल्या आणि कारवाई न करताच पथक माघारी फिरलं. या चर्चेचा अधिक तपशील समजून आला नाही. मात्र घटनास्थळी सेटलमेंटची चर्चा मात्र उघड होती. तर 24 तासाची शॉर्ट टर्म नोटीस देऊन अतिक्रमण काढण्यात येईल असं सांगत पथकाने काढता पाय घेतला. एकूणच महापालिकेच्या स्टंटबाज कारवाईवर संशय व्यक्त होऊ लागला आहे. दरम्यान संबंधितांना नोटीस देऊन न्यायालयात स्थगिती मिळवण्यासाठी महापालिका वेळ देत असल्याचाही आरोप उपस्थितांनी केला. तर या प्रकरणात न्यायालयीन लढाई देत असलेले चंद्रकांत कोष्टी यांनी यापूर्वीच पुढील धोका ओळखून उच्च न्यायालयात कॉन्व्हेंट दाखल केल्याचं सांगितलं. महानकरीमधून आप्पासाहेब तांबे आणि त्यांच्या साथीदारांनी केलेल्या अतिक्रमणाचा विषय लावून धरल्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं आणि शुक्रवारी मोठा फौजफाटा घेऊन प्रशांत भोसले आवळे यांच्या नेतृत्वाखालील अतिक्रमण निर्मूलन पथक तांबे यांच्या अकॅडमीसमोर दाखल झालं. अतिक्रमण हटवताना तांबे यांच्या हस्तकांनी अटकाव केला. कारवाईची कुणकुण लागल्याने अगोदरच तैनात केलेली वकिलांची फौज पथकावर सोडली. वकील आणि तांबेच्या हस्तकांनी प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. यात नोटीस बजावण्यापलीकडे हुशारी नसलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची भंबेरी उडाली आणि तेथेच अतिक्रमण हटवण्याची मोहीम बारगळली. दरम्यान अतिक्रमण कारवाई प्रसंगी आप्पासाहेब तांबे यांच्यासह त्यांच्या अकॅडमीतील एकही पदाधिकारी जागेवर उपस्थित नव्हता, हे विशेष. तर जागेचे मूळ मालक खंजिरे यांनाच तोफेच्या तोंडाला दिल्याचं दिसून आलं. तर त्यांच्या साथीला तांबे यांच्या प्रॉपर्टीचे व्यवहार जुळवणारे काही जमीन दलाल खंजिरे यांच्या साथीला दिल्याची चर्चा होती. इतकं गंभीर प्रकरण असतानाही आप्पासाहेब तांबे आणि त्यांची टीम अज्ञातवासात कशी काय अशी दबक्या आवाजात चर्चाही सुरू होती. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.
अतिक्रमण काढायला आलो होतो, पण त्यांनी जे डॉक्युमेंट दाखवले त्यानुसार त्यांना नोटीस दिलेली नाही. नोटीस देऊन आम्ही ते पुढील कारवाई करणार आणि नोटीस पिरियड संपल्यावर लगेच जर काही दिसलं तर आम्ही डायरेक्ट ताब्यात घेणार.
आज या आत्ता तात्पुरती तुम्ही स्थगिती स्थगिती म्हणजे मोकळ्या हातानं महापालिका परत येईल.
आज तात्पुरती स्थगिती दिली आहे. मोकळ्या तर नाही, पण त्यांना इंटिमेट केलेलं आहे आणि जर नाही झालं
साहेब, नेमकं नेमकं काय कारण आहे तुम्ही आता म्हणजे अतिक्रमण न काढण्याचं?
अ, ज्यांचे जे भूखंड आहेत ते म्हणतात की आम्हाला नोटीस नाही दिलेली आहे, नोटीस देऊन हे करा. सुप्रीम कोर्टाचे आदेश पण आहेत की कुठले अतिक्रमण काढताना त्यांना नोटीस देऊन अतिक्रमण काढणे आवश्यक आहे.
नोटीस बजावली होती ना 2 महिन्यापूर्वी?
नोटीसला त्यांनी उत्तर दिलेलं आहे, पण हे आज काढता आम्ही काढायला येणार आहोत त्याची नोटीस दिलेली नाही त्यांना. ते नोटीस देऊन आम्ही लवकरात म्हणजे शॉर्ट पिरियडची नोटीस देऊन त्यांना.
ॲक्च्युली ही जागा खंजिरे यांची आहे का महापालिकेची आहे का तांबे साहेबांची?
नाही, हे लेआउट झालेला आहे खंजिऱ्यांचा. ते खंजिऱ्यांचा लेआउटमध्ये हे ओपन स्पेस आहे. ओपन स्पेस तशी भूखंडधारकांची असते, मग त्यांनी तिथे परमिशन किंवा काही घेणे ते अपेक्षित असते.
हां,
खंजिऱ्यांचे ते काही येत नाही. खंजिरे किंवा कोण तांबे असेल त्यांचा काही संबंध नाही.
ही महापालिके ओपन स्पेस आहे.
महापालिकेचं ओपन स्पेस आहे, फक्त त्यांनी ताबा जो द्यायला लागतो तो भूखंडधारकांनी द्यायला लागतो महानगरपालिकेला. मग त्याप्रमाणे आपल्याला विकसित करता येतं.
आता तुम्ही नोटीस कोणाला बजावली?
नोटीस आता इथल्या भूखंडधारकांना.
अच्छा.